खिरीसाठी मी तांदूळ भिजवून ठेवले आहेत. मला मुगाची उसळ करायची आहे. मुगाला छान मोड आले आहेत. एकीकडे वरण भाताचा कुकर लावून ठेवला आहे आणि आता ह्या कुकरच्या छान शिट्ट्या होत आहेत.
कारागिरांचे पैसे द्यायचे नाही.
आपण एकीकडे मुगाच्या उसळीला मस्त फोडणी देऊया.
घे. धनी त्यांना सांगायचं दिले नाही.
मस्त अर्धवट ठेचलेला लसूण, मोहरी, जिरं हे सगळं टाकलं. चांगलं ते फ्राय झाल्यावर मस्त कढीपत्ता टाकला आणि छान फ्राय करून घेतलं. आणि आता त्याच्यावर असे कांदे एकदम मी बारीक पण नाही केलेले ह्यावेळेला, थोडेसे जाडसरच ठेवले आणि या बटाट्याच्या फोडणी एकाच वेळेला टाकून मी चांगले फ्राय करते.
आपण आपल्या कामाच्या गोष्टी चुकून जातो.
म्हणजे बटाट्यामध्ये आणि कांद्यामध्ये चांगलं तेल मुरलं की ते छान चविष्ट लागेल. आणि शेंगदाणे पण थोडेसे टाकलेत. उसळीमध्ये शेंगदाणे छान लागतात. दोन तीन चमचे लाल मिरची पावडर आणि एक चमचा काळा मसाला घातला. तो फ्राय झाल्यानंतर त्यात मी एक टोमॅटो असा जाडसरच चिरला. आणि हे मोड बघा किती छान आलेले आहेत मुगाच्या उसळीला. तर ही उसळ मला आज बनवायची आहे. मला मोड आलेले फार आवडतात आणि ते पौष्टिकही असतात. आता त्याच्यावर थोडे झाकण ठेवून देऊया, म्हणजे खालून पण वाफ होते आणि हे पाणी पण गरम झालं की तेच पाणी त्याच्यात आपल्याला घालायचं.
उद्या पडे होता त्या दुकानाकडे मग त्याला.
आणि त्याला आता मस्त थोडंसं वरखाली करून घेऊया आणि त्याच पाण्यामध्ये शिजू द्यायचं. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि अगदी सात आठ मिनिट किंवा दहा मिनटं जास्तीत जास्त ह्याच्यात आपली उसळ छान शिजलेली असते. आणि त्याच्यामध्ये मस्त आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तो मी दोनच चमचे टाकला आहे, कारण दोन वाट्याच माझे मूग होते भिजवलेले, त्यामुळे त्याला तेवढं प्रमाण पुरेसं आहे. आणि खिरीसाठी एकीकडे मस्त दूध गरम होतं आहे. आता ही चिरलेली कोथिंबीर पण मी त्यासाठीच ठेवलेली आहे. हे तांदूळ मी आता वाटून घेते मिक्सरमध्ये. त्यातच थोडंसं जाडसर असे बदाम पण बारीक होणार आहे, कारण त्याचा एक घट्टपणा आणि चव खिरीला खूप छान येते. तर बघा हे कसं छान बारीक झालं आहे आणि मी आता हे दुधाबरोबर शिजवून घेणार आहे. आता ते चांगलं शिजेपर्यंत आपल्याला ढवळत राहायचं आहे. जेव्हा घाईचा स्वयंपाक असतो तेव्हा अशाच वेगवेगळ्या आयडिया आपल्याला करायच्या असतात. आणि आता तुम्ही तांदूळ बघितले होते, अगदी अर्धी वाटी होते. दूध मी एक लिटर घेतलं आहे आणि चवीप्रमाणे साखर घातली आहे, कारण एक लिटरला मी एक वाटी साखर घालते. आणि बदाम टाकल्यामुळे तो घट्टपणा आलेला आहे. आणि हे ड्रायफ्रूट्स पण असे मी वरून त्यात घालते. म्हणजे दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपली एकीकडे खीर पण शिजते, एकीकडे आपली उसळ होते मुगाची.
आणि ही वेलची पावडर मी आधी अशीच करून ठेवते, सालासहित केलेली असते ती वर वेलची पावडर, थोडी साखर वगैरे घालून. त्याचा सुगंध अगदी अप्रतिम असतो. बघा, एकीकडे एकीकडे आपली खीर पण छान तयार झाली आहे. आता राहिलं आहे काय, वरण भात. आता तो वरण भात पण व्हायला आपल्याला वेळ लागणार नाही, कारण आता तोपर्यंत कुकर थंड झालेला आहे. तर आपण थोडंसं उसळीकडे बघूया बरं. बघा, हे उसळ पण तयार झालेली आहे. तिच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर मस्त पेरून घेऊ, कारण कोथिंबीरीचा एक वेगळा स्वाद असतो. आणि वरणाला मी आज फोडणी देणार नाही आहे, वरण मी फक्त असं घोटून घेणार आहे. घोटलेलं वरण माहीत आहे ना, तर ते थोडंसं असं घोटून घेणार, त्याच्यात मीठ आणि हळद घालणार आणि जेवायच्या वेळेला मस्त आपण त्यात तूप घालून घेणार आहोत. आता याच्यामध्ये मी थोडं गरम पाणी टाकून आपलं वरण छान तयार होईल. आणि बघा, स्वयंपाक कसा छान रेडी झालेला आहे. तसं झटपट स्वयंपाक तुम्हाला शिकायचा असेल आणि चविष्ट करायचा असेल तर नक्की तुम्ही फॉलो करा Avyan Vlogs आणि सुनिताचा खान्देशी तडका. श्री स्वामी समर्थ. आपण आधी स्वामींना जेवण देऊया आणि मग आपण छान जेवणावर ताव मारूया. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.